जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यात आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय यंत्रणा गतिमान झाली आहे. दोन राज्यांच्या सीमा लागून असल्यानं परराज्यातून येणाऱ्या दारूवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. आतापर्यंत 30,110 लिटर दारू आचारसंहिता पथकानं जप्त केली आहे. त्याशिवाय एक पिस्तूल, 2 मॅगझीन, 14 काडतुसं, 5 तलवारी, 8,800 डिटोनेटर्स आणि 88 किलो गांजा जप्त केल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी दिली. Kolhapur जिल्हा परिषदेच्या 68 आणि पंचायत समितींच्या 134 जागांसाठी सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यासाठी जिल्ह्यात आचारसंहिता लागू आहे. भरारी पथक आणि स्थिर पथकानं कारवाई सुरू केली असून एक पिस्तूल आणि 2 मॅगझीन, 14 काडतुसं, 5 तलवारी, 8,819 डिटोनेटर्स जप्त केली आहेत, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी दिली.
राज्यात येणाऱ्या अवैध दारू, अवैध अंमली पदार्थ, अवैध शस्त्रास्त्र याबाबत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क यांच्या संयुक्त पथकाने मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कारवाई केलेली आहे. आजपर्यंत जवळपास 2 कोटी इतक्या रकमेच्या अवैध दारूचा साठा जप्त केलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी. तसंच अवैध एक पिस्टल 14 जिवंत कारतुसासह पकडलेला आहे. मोठ्या प्रमाणात गांजा आणि गुटख्याचा देखील जप्ती आपल्या पथकाने यशस्वीरित्या केलेली आहे. जिल्ह्यामध्ये आजपर्यंत 9 आचारसंहिता भंगाच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या, त्यापैकी 8 तक्रारी आम्ही निर्गत केलेल्या आहेत. एका तक्रारीची चौकशी सुरू आहे. माझं जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी कोणतीही भीती न बाळगता मतदान करावं आणि या लोकशाहीच्या जागरामध्ये सहभागी व्हावं.
Kolhapur जिल्ह्याची हद्द कर्नाटक आणि गोवा राज्याला लागून आहे. त्यामुळे मद्य तस्करीवर विशेष लक्ष आहे. आतापर्यंत 30,110 लिटर मद्य जप्त केलं असून त्याची किंमत सुमारे 1,79,13,000 रुपये होईल. त्याशिवाय 88 किलो गांजा पकडलाय. आजवर आचारसंहिता भंगाचे 9 गुन्हे दाखल झाले असून 8 प्रकरणं निकाली काढल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी सांगितलं. आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी भरारी पथकं सतर्क आहेत. जिल्हा परिषदेची निवडणूक भयमुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्वांनी आचारसंहितेचं पालन करावं असं आवाहन गजानन गुरव यांनी केलंय.